सद्गुरू मुळे महाराजांची चहापूड व balumamaचा चहा म्हणजे दैवी औषधीच होती. शतायुषी ठरलेल्या कऱ्याप्पा निंगाप्पा कळ्यान्नावर हे कमकेरी, तालुका मुधोळ येथील मामांचे एक सद्भक्त होते. ऐन तारुण्यात ते फार आजारी पडले होते. अनेक वैद्यहकीम झाले. औषधोपचारांचा त्यांच्यावर काहीही परिणाम होत नव्हता. त्यांना चालता येत नव्हते. एवढेच नव्हे तर बसताही येत नव्हते. अखेर सुदैवाने निंगापूर गावी बाळूमामांच्या भेटीचा त्यांना योग आला. मामांचे दर्शन झाले. मामांना त्यांनी आजाराविषयी सांगितले. तेव्हा मामांनी कऱ्याप्पांना चहा द्यावा असे एका सेवेकराला सांगितले. सद्गुरू मुळे महाराजांनी दिलेल्या चहापुडीचा हा चहा असे. चहा प्यायल्यानंतर मामांच्या जवळपासच कऱ्याप्पा पडून राहिले. रात्र गेली. सकाळ झाली. कऱ्याप्पांना काहीसा आराम वाटू लागला. मामांच्या कृपाप्रसादाने हे शक्य झाले होते. त्यानंतर मामांना नमस्कार करून कऱ्याप्पा आणि घरची माणसे परत निघाली. तेव्हा मामा कऱ्याप्पांना म्हणाले, तुला भरपूर आयुष्य आहे, काळजी करू नकोस. एक महिन्यानंतर मला भेटून जा. कऱ्याप्पा होय म्हणाले. बघता बघता एक महिना निघून गेला. मामा कर्नाटकातून कोकण भागात परतले. adamapur परिसरात चिकोत्रा नदीकाठी गलगले येथे त्यांचा तळ असताना कऱ्याप्पा दर्शनाला आले. त्यांची तब्येत चांगलीच सुधारली होती. एखाद्या व्यायामपटू पहिलवानासारखे ते दिसत होते. मामांचे दर्शन झाल्यावर मामांनी कऱ्याप्पांना आशीर्वाद दिला. तू मोठा प्रसिद्ध, लोकप्रिय आणि नावाजलेला शाहीर होशील. मामांच्या भविष्यवाणीनुसार लवकरच शाहीर म्हणून कऱ्याप्पांची प्रसिद्धी झाली. सर्व लोक त्यांना शाहीर म्हणूनच ओळखू लागले. कऱ्याप्पा मामांचे निस्सीम भक्त होते. पुढे त्यांना मामांचा दीर्घ सहवास लाभला. एकदा बाळूमामांसोबत कऱ्याप्पा व्यंकप्पा तुळसीगिरी, adamapurचे इनामदार व शिंगाडी वगैरे आप्पाच्या वाडीला हलसिद्धनाथांच्या यात्रेला चालले होते. वाटेत वेदगंगेच्या तीरावर कुर्ली या गावात दोन मुस्लिम स्त्रिया बाळूमामांच्या दर्शनाला आल्या होत्या. त्यापैकी एका स्त्रीला मूलबाळ नव्हते. त्यासाठी मामांना मूलबाळ होण्याचा आशीर्वाद तिने मागितला. तेव्हा मामांनी सेवेकराला त्या दोघींना सद्गुरू मुळे महाराजांच्या चहापुडीचा असणारा चहा देण्यास आज्ञा केली. मामांच्या या कृपाप्रसादाने यथाकाली त्या मुस्लिम स्त्रीला मुलगा झाला. त्यानंतर एकदा मामांचा मुक्काम मुरगुडजवळ सुरुपलीच्या शिवारात असताना त्या दोघी मुस्लिम भगिनी मुलासह येऊन मामांना भक्तिभावाने नमस्कार करून गेल्या.
साधारणतः 40-50 वर्षापूर्वी जेव्हा भारताच्या शहरी भागात सुद्धा असाध्य रोगांवर उपचार व्यवस्था यथातथाच होती, त्या काळी ग्रामीण व मागासलेल्या भागात मोठ्या रोगांवर उपचार जवळजवळ नव्हतेच असे म्हटल्यास ते अतिशयोक्तीचे ठरणार नाही. काही सुजाण वैद्य, वनस्पतिजन्य आयुर्वेदिक औषधे, मंत्रतंत्र वा देवधर्म या व्यतिरिक्त गोरगरिबांजवळ अन्य असा कोणताही मार्ग नव्हताच. अशा काळी संत तथा देवावतारी असणाऱ्या अवलियांनी सर्वसामान्यांना साधारण गोष्टीतून दैवी शक्तीद्वारे त्यांच्या कृपाप्रसादाने रोगमुक्त केल्याची बरीच उदाहरणे आहेत. तसेच काहीसे झाल्याचे वरील दोन्ही उदाहरणातून दिसून येते. येथे सद्गुरू मुळे महाराज व देवावतारी बाळूमामा हे दैवी पुरुष होते हे सिद्ध होते. तसेच गारगोटीत परमपूज्य कृष्णमकाका यांचेही कार्य तसेच आहे. इसवी सन 1994 मध्ये हा ग्रंथ लिखाणावेळी सुमारे 105 वर्षे वयाचे असणारे कृष्णमकाका हेही कमकेरी गावचे होते. तेही मामांचे श्रद्धावान भक्त होते. त्यांना अलीकडे अंधत्व आले होते. ग्रंथलेखकाचे सद्गुरू विश्वंभर महाराज तर मानसिक आरोग्य आणि शारीरिक आरोग्य या दोन्हीबाबत सारखेच पारंगत असल्याचे सातत्याने दिसत असे. सारांश: संतवर्यांनी जनसामान्यांना सदाचार, कर्तव्यपालन आणि नीतीचे दान दिले. त्याचबरोबर असंख्य भाविकांना परमात्मामय केले. बोला बोला बाळूमामांच्या नावाने चांग भलं.
माहिती आवडल्यास शेअर करा, लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.